मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे व्हेज पुलावची रेसिपी. अगदी झटपट हा बनवून तयार होतो. बिलकुल काही स्पेशल मसाले न घालता अगदी मस्त रेस्टॉरंट स्टाईल veg pulao हा घरीच बनवून तयार होतो. झटपट बनवल्यामुळे तुमची रेसिपी खूपच इझी ठरणार आहे. साधारण पंधरा मिनिटांमध्येच हा बनवून तयार होतो. इतकी झटपट रेसिपी आज तुमच्यासाठी स्पेशल मी घेऊन आलेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता मस्त अशा व्हेज पुलावच्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. एक कढई घ्यायची, त्याच्यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप घालूया. छानपैकी असं कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला अख्खी मसाले म्हणजे खडे मसाले भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी दोन वेलच्या, एक तेजपान, दोन ते तीन दालचिनीचे पानं आणि आपल्याला दोन ते तीन मिरे आणि दोन तीन आपल्याला लवंगा घ्यायच्या आहेत. छान अशा बारीक गॅसवरती मस्त तेलामध्ये फ्राय करायच्या. सुगंध असा मस्त दरवळला पाहिजे याप्रमाणे आपल्याला तो फ्राय करायचा. तुम्ही बघू शकता साधारण तीस सेकंड्समध्ये मसाले छान असे फ्राय झाले आहे. तर त्याच्यामध्ये आपण सगळ्या भाज्या घालून घेऊया. तर इथं मी फ्लॉवर घेतली आहे, एक कप फ्लॉवर घ्यायची. सगळ्या भाज्या आपण एक कपच्या मेजरमेंटच्या नुसारच घेणार आहोत. तर एक कप फ्लॉवर घेतली, त्याला छान असं आपल्याला फ्राय करायचं. तीस सेकंड्सनंतर आपण त्याच्यामध्ये दुसरी भाजी घालूया, ती म्हणजे फरसवाल घेतला आहे म्हणजेच फरसबी. ती पण आपल्याला तीस सेकंड्स छान असं तुपामध्ये फ्राय करून घ्यायची. भाज्या मस्त फ्राय करून घ्यायच्या म्हणजे pulao अगदी मस्त सुटसुटीत आणि अगदी टेस्टी लागतो. तर इथं आता आपण एक कप गाजर घालूया. तर छोट्या छोट्या पीसेसमध्ये गाजर कट करून घेतले आहे, ते पण याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. सकाळी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा मस्त हा veg pulao बनवून देऊ शकतात. लहान मुलं शक्यतो भाज्या खायला खूप नाटकं करतात, त्यामुळे असा pulao जर तुम्ही त्यांना बनवून खाऊ घातला तर नक्कीच सगळ्या भाज्या पण खातील आणि योग्य तो पौष्टिक आहार पण त्यांना भेटून जाईल. आणि आता याच्यामध्ये आपण एक कप वाटाणा घातला आहे. थंडीच्या ऋतूमध्ये वाटाणा मार्केटमध्ये अगदी मस्त फ्रेश असा अवेलेबल असतो, त्यामुळे मस्त थंडीमध्ये वाटाण्याची रेसिपी बनवून खा. तर इथे एक कप वाटाणा घातल्यानंतर अर्धा चमचा मीठ घालूया, म्हणजे भाज्या अशा झटपट शिजून तयार होतील. आता इथे आपल्याला भाज्यांना पहिलं थोडंसं शिजून घ्यायचं आहे. तर साधारण फक्त एकच मिनटं आपल्याला याला झाकण लावून मस्त वाफेवरती शिजून द्यायचं आहे. तर ह्या पुलावामध्ये आपण कोणत्याच मसाल्यांचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे इथं तिखटपणा येण्यासाठी एक चमचा मी ठेचा घेतला आहे. हिरवी मिरची आणि आल्याचा मी मिक्सरमधून ठेचा बनवून घेतला आहे. एक चमचा याच्यामध्ये ॲड करायचा, लसूण मात्र घालायचा नाही आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. अगदी मस्त हात बनवून तयार होतो. तुम्ही रेसिपी एकदा तरी ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्हाला pulao कसा वाटला. तर आता इथं आपण झाकण ठेवून साधारण एकच मिनटं फक्त वाफेवर शिजून देऊया. एक मिनिटामध्येच भाज्या मस्त शिजून तयार होतात, तुम्ही पाहू शकता. तर आता इथे मी बासमती तांदूळ अर्धा तास आधी पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. अर्धा तास भिजत घालून आपल्याला ते याच्यामध्ये स्वच्छ धुवून ॲड करायचे आहे. भिजत घातल्यामुळे pulao हा अगदी सुटसुटीत तयार होतो, त्यामुळे कोणता पण pulao बनवण्यासाठी त्याआधी अर्धा तास तुम्ही तांदूळ भिजत घाला, म्हणजेच तुमचा pulao अगदी सुटसुटीत तयार होईल. तर तांदूळ घातल्यानंतर सर्व भाज्या अशा व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात.
कढईमध्ये अगदी मस्त हा तयार होतो, बिलकुल पण कुकरमध्ये घालायची गरज पडत नाही. कढईमध्ये घातला आणि साईडला तुम्ही मंद गॅसवरती दहा मिनटं शिजत घातला की मस्त हा pulao बनवून तयार होतो. तर इथं मी एक चमचा मीठ घातलं आहे. आपण आधीसुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे सांभाळून मीठ घाला. आणि आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तर पाणी घालताना आपल्याला गरम पाणी इथे घालायचं आहे, लक्षात असू द्या. गरम पाण्यामुळे याची कुकिंग प्रोसेस थांबत नाही आणि मस्त झटपट हा pulao तयार होतो. आणि जर इथे तुम्ही थंड पाण्याचा वापर केला तर तुमचा pulao हा मात्र चिकट होऊ शकतो, त्यामुळे गरम पाण्याचाच वापर करा. आणि अगदी गॅस मीडियम करून दहा मिनटं आपल्याला झाकण ठेवून मस्त pulao शिजेपर्यंत आपण वाट बघूयात. तर साधारण सात मिनटं झालेली आहे. सात मिनटानंतर मी एकदा चेक करते. तर आपण बघू शकतात की सेवन्टी पर्सेंट हा pulao मस्त बनून तयार झालेला आहे. तांदळामुळे तुम्हाला समजतच असणार की फुलला आहे, मस्त शिजला आहे, पण तरी देखील थोडंसं पाणी आहे, त्यासाठी आपण तीन मिनटं अजून त्याच्यावरती झाकण ठेवून शिजू देऊया. तर साधारण आपण तीन मिनटानंतर चेक करूया. तीन मिनटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता pulao अगदी मस्त बनून तयार झाला आहे. बघूनच कळत असणार की एकदम अप्रतिम हा pulao बनून तयार झालेला आहे. हलक्या हातांनी असा आपण त्याला छानपैकी हलवून घेऊयात. जास्त हलवायचं नाही, नाहीतर मग बासमती तांदळाचा तुकडा होऊ शकतो. आणि तुम्ही बघू शकतात पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि छान असा आपला मस्त veg pulao बनवून तयार झाला आहे. तर इथं मी आता काजू घालत आहे. तर काजूसाठी मी इथं साजूक तूप कडकडीत तापून घेतलं आणि त्याच्यामध्ये आठ ते दहा काजू घातले. छान असे मस्त गोल्डन होईपर्यंत आपण त्याला भाजून घेऊया आणि भाजून घेतल्यानंतर वरून आपण pulaoवरती टाकूया. म्हणजे अगदी क्रिस्पी हे काजू बनवून तयार होतात आणि खाताना अगदी एक वेगळाच क्रंच याच्यावरती तयार होतो. तर पाहू शकता तुम्ही थंड झाल्यानंतर मी काजू असे वरूनच घातले आहेत. शिजताना पण तुम्ही आधी जेव्हा आपण खडे मसाले भाजले होते त्यावेळेस पण तुम्ही काजू घालू शकतात, बट मला अगदी क्रिस्पी असे काजू आवडतात, त्यामुळे मी शेवटी वरूनच सर्व करते. आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त आपला veg pulao बनवून तयार झाला आहे. झटपट अगदी कढईमध्येच हा साधारण पंधरा मिनिटांमध्ये हा pulao मस्त बनवून तयार होतो. बिलकुल पण ॲडिशनल मसाले वापरले नाही आहेत तरी पण मात्र एकदम रेस्टॉरंट स्टाईल हा veg pulao आपला बनवून तयार झाला आहे. तर मैत्रिणींनो, आशा करते की रेसिपी तुम्हाला आजची खूप आवडली असणार. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे येणाऱ्या रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जाईल. Bye bye.